कोणाला नको रेटू म्हणल्या?
अरे इथे जमिनीवर भेटला, स्वर्गात भेटू नको म्हटलं.
अजी मी कोणाला नाही रेटलो. आपला तसा स्वभावच नाही बापा.
दाखवू का रे तुला हरामखोर, दाखवू का?
माफ करा, चूक झाली.
चुकलास ना?
हो.
चुकलास ना?
हो.
कोंबडा बांध.
आता काय कोंबडा कापता?
कान पकड.
कान पकडू?
हा,
त्यामुळे त्याचं काय आहे, कोणाचे आपले कान तर बिलकुल.
माझे कान पकडतोस?
कान पकड म्हणले ना.
अरे मूर्खा, स्वतःचे कान पकड आणि बत्तीस मुडवशा काढ.
किती?
बत्तीस.
बत्तीस दात पडत रे मुलगीचे. एक दोन चार दहा पंधरा पंचवीस बत्तीस.
अरे नालायका, पंधरा वीस आणि लगेच बत्तीस.
हा हो.
हा, कुठल्या शाळेत गेला होतास रे?
रात्रीच्या.
रात्रीच्या शाळेत, बरोबर आहे. आंधळ्या पांगळ्यांच्या भाकरी चोरून खायला गेला असेल नाही? अरे तुला मूर्खा कळत कसं नाही?
काय?
हा, हे बघ, आज आपल्याकडे पाहुणे येणार आहे, तेव्हा घरातली सगळी कामं नीट नेटकी दिसायला पाहिजे की नको?
हो बरोबर.
हा, नाही तर तुला माहिती बाल्याचा स्वभाव, जरा सुद्धा कुठे घाण दिसली रे दिसली की त्याचा पारा आ, एवढं समजतं ना बाळा तुला?
हो. सातव्या आसमानात. जी हो हो.
समजतं ना? मग जा जा, घरातली साफसफाई कर जा.
का कर म्हणल्या?
दाखवू का तुला आता काय कर म्हणजे दाखवू का?
मले कायले दाखवता जी, त्या जोशी बुवाला दाखवा ना.
आ?
बाबा जोशी बुवाले आमंत्रण कोण दिलं? मिस्त दिलो का नाही बापा?
हो बरोबर, चांगलं केलं सा.
हा
आज मी त्या जोशाला माझा हातच दाखवणार आहे.
आता जोशी बुवाले पण हात दाखवता
अरे म्हणजे भविष्य विचारणार आहे मूर्खा.
असं असं
आ.
नाही. पण मी काय म्हणतो, आता या वयामध्ये कशाला भविष्य विचारतात?
काय म्हणालास?
आपल्याला भविष्य कोणाचा विचारत आहे? भाग्याचा इथं विचारायचं आहे का नाही?
हो रे हो, अगदी खरं बोललास.
मग हा हम्म
खरं सांगू धोंडू, एकदा माझ्या भाचीचं म्हणजे भाग्यश्रीचं लग्न झालं ना, मी गंगेत घोडे नाल्यासारखं होईल रे बाबा.
हम्म कोटी घोडे ना आले म्हणल्या.
थांब तुला दाखवते कुठं घोडे. मूर्ख आल्याने डोक्यावर बसून.
या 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 जोशीबुवा या, जोशीबुवा या, आमच्या घरामध्ये आपलं स्वागत आहे.
शुभम भवतु, शुभम भवतु.
या या. काय धोंडू, कसं काय, सगळं व्यवस्थित आहे ना?
जे जे ठीक आहे ना? हो.
हा,
दिनकरराव, घर आपलंच आहे.
म्हणजे काय, या घराला तुम्ही आपलंच घर समजायचं नेहमीच. खरं सांगायचं जोशी बुवाचा हा दिनकर गावंडे जो काही आहे ना, तो फक्त तुमच्या
शुभम भवतु.
तुमच्या या आशीर्वादामुळे, तुमच्या मार्गदर्शनामुळे आज इथवर पोहोचलोय. <laughs> जोशीबा, ज्या दिवशी आम्ही तुम्हाला विसरण्याचा प्रयत्न करू ना, तो आमच्या आयुष्याचा शेवटला दिवस असेल. खऱ्या अर्थाने तुमच्या आशीर्वादामुळे काय नाही हो माझ्याकडे. नाव आहे, प्रतिष्ठा आहे, सगळं काही आहे. या शहरामध्ये एक प्रतिष्ठित उद्योगपती म्हणून मी नावारूपास आलो होते फक्त तुमच्यामुळे. आज परमेश्वरानं मला सगळं काही दिलं आहे. गाडी, घोडा, नोकर, चाकर, व्यवसायामध्ये उच्चांक. <laughs> खरं सांगतो मनापासून, ज्या दिवशी आम्ही तुमचा अविश्वास करू किंवा तुम्हाला विसरण्याचा प्रयत्न करून जोशीबा, तो आमच्या आयुष्याचा शेवटला दिवस असेल.
हर शंभो शंभो शंभो.
गेली पंचवीस वर्ष राब राब राबलो तुमच्याच मार्गदर्शनामध्ये, तुम्ही सगळं बघताय आणि हालाखीच्या परिस्थितीतून इथपर्यंत येऊन पोहोचलो. बस आता आम्हाला एकच कार्य करायचं आणि ते म्हणजे आमची भाग्या. एकदा का आम्ही आमच्या भाग्याचं लग्न उरकलं की मोकळे.
पप्पा
अरे चिमणा, कसा आहे पोपड्या?
मस्त, I am fine.
या फाईनच राहायचं, मस्त हसत खेळत छान प्रफुल्ली. बरं मी काय म्हणतो जोशी भाऊ, या आमच्या भाग्याला साजेसा एखादा मुलगा बघा आणि आमच्या भाग्याला तो आवडला की मग हिचं लग्न करून आपण मोकळे.
पप्पा म्हणजे मी तुम्हाला जड झालीये ना?
अरे जड झाली आहे म्हणजे?
तुम्ही लग्न
हा, तुला खरं सांगू का, प्रत्येक मुलगी मोठी झाल्यावर लग्नाची वेळ आली की आपल्या बापाला असंच म्हणते, बाबा आम्ही तुम्हाला जड झाली आहे का? <laughs> पण खऱ्या अर्थाने तिच्या मनामध्ये लाडू फुटत असतात लग्नाचे. कधी कधी माझं लग्न होते, कधी मी सासरी जाते, कधी आपल्या कर्तव्याला पार पडते म्हणून. कळलं?
पण पप्पा मला तुम्हाला सोडून कुठेच जायचं नाही अजिबात
हा. अरे बापरे, मला सोडून कुठेच जायचं नाही.
नाही.
मग एक काम करू का, मी येऊ का लग्न झाल्यावर तुझ्यासोबत तुझ्या सासरी?
तू कशाला, मी आहे ना तिची आत्या, मी जाईल माझ्या बाची सोबत. हे नेशील ना ग?
हा.
राहू द्या ना आता, कायले मला बोला.
अरे
दिनकरराव, आपली भाग्यश्री आहे ना, अहो खरंच भाग्यवान. अहो तुमची लेक नशीबवान आहे.
म्हणजे काय, म्हणून तर आम्ही तिचं नाव भाग्यश्री असं ठेवलं आहे. बरं मी काय म्हणतो जोशी बुवा, हिची कुंडली तर तुम्हाला मुखपाट आहे. बस आता एकता मुलाची कुंडली आणि आमच्या भाग्याची कुंडली जुळली म्हणजे आपण कन्यादान करायला मोकळे, हो की नाही? व्यवस्थित ग्रह तारे बघा, ग्रहमान छान जुळले पाहिजे. नक्कीच. परमेश्वराच्या कृपेनं मी माझ्या मुलीसाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता ठेवली नाही. आज काय तिचे सगळे हट्ट पूर्ण केले, लाड पूर्ण केले, इतकी मेहनत केली, इतका पैसा कमावला, इतका वैभव कमावलं की तिला कधी कुठल्या गोष्टीची कमतरता पडली नाही आणि मी मेल्यानंतर पडणारही नाही.
शपथ आहे माझी, परत असं बोलायचं नाही. पप्पा तुम्ही हो तुमची धन संपत्ती नको आहे मला. तशी वेळही आली ना तर उपास राहून दिवस काढील मी.
हम्म? हे हे असले शब्द तोंडातून काढायचे नाही. उपाशी राहील, गरिबीत दिवस काढेल, तुला माहिती नाही आहे. अगं वास्तू देखील तथास्तू म्हणत असते. म्हणून माणसानं नेहमी शुभ शुभ बोलायचं, नेहमी सकारात्मक विचार करायचे, पॉझिटिव्ह विचार करायचे. म्हणजे आपल्या अवतीभोवती ज्या वेव्ज असतात त्या देखील पॉझिटिव्ह होत असतात आणि आपल्या आयुष्यात घटना देखील सगळ्या पॉझिटिव्ह घडत असतात. बाळा, गरिबी, दरिद्री, उपासमार हे तुला नाही माहिती. ते दिवस तुझ्या बापानं भोगलंय आणि माझ्यासोबत तुझ्या आईनं देखील. खूप हालाकीची परिस्थिती होती. पोटात अन्नाचा कण जात नव्हता. नुसतं काळ्याच्या चहा पाण्यावर आणि कधी कधी पाण्याच्या घोट घेऊन आम्ही दिवस काढले. आम्ही नवरा बायको वनवन भटकायचो, पण पाच पैशाचं आम्हाला काम मिळत नसायचं. आणि अशातच तुझ्या आईला एका रोगानं ग्रासलं होतं. खूप अशक्त झाली होती तुझी आई. एकतर गरिबी, हातात पैसा नाही, वरतून आजार. ते म्हणतात ना, गरिबी असली की आजार पाणी पण खूप येतं घरात. तसंच झालं होतं. आणि अशातच बाळा तू तुझ्या आईच्या पोटात होता. आणि मग आम्ही दोघांनी विचार केला, म्हटलं नाही, एक मुलगी आज जगामध्ये जन्माला येऊ इच्छित तर येऊ दे, आपल्या इवल्याशा डोळ्यांनी तिला हे सुंदर जग बघू दे. पण मुलीला पोटात मारायचं नाही, भ्रूण हत्या करायची नाही. बाळा, त्या दिवसापासून आज तो आहेत आम्ही त्याच विचाराने जगत आलो आणि खऱ्या अर्थाने तू या जगात आलीस आणि तू तू या जगात आली, तुझा जन्म झाला आणि तुझ्या बापाची भरभराट झाली. तुला खरं सांगतो ना बाळा, ज्या व्यवसायामध्ये मी हात घातला ना त्यामध्ये मी यशस्वी होता, हे फक्त तुझ्यामुळे.
काय रे, वारंवार तेच तेच दिवस आठवतोस. अरे गेले ते दिवस, आता गेलेले दिवस नाही आठवायचे, तर येणारे आणि आलेले दिवस आठवत जा रे.
खरंय, <laughs>
राव, अक्का अगदी खरं बोलताय. विसरा ते सगळं.
खरं आहे जोशी बुवा. अक्का तू शंभर टक्के खरं बोलली. अगं बोलता बोलता मी भूतकाळामध्ये भरकटत गेलो होतो, पण माणसानं नेहमी भूतकाळापेक्षा भविष्यकाळाचा विचार करायला पाहिजे, तरच माणसाचं आयुष्य कसं सुरळीत जात असतं. <laughs> अरे बापड्या, बाकी ठीक ना, छान अशीच हसत राहा म्हणजे झालं, मला काही नको. एकदा तू आनंदानं आपल्या सासरी गेली की मलाही चिरानंद होईल. एवढा आनंद होईल की आयुष्यामध्ये असं वाटेल की जे करायचं होतं ते करून चुकलो. ए एक मिनिट, हॅलो, हा बोला. अहो या या कदम साहेब, मी तुमचीच वाट बघतोय. <laughs> अहो असं काय.